सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
लातूर झहिराबाद महामार्गावर भेगा पडल्याने तीन वर्षाच्या या हायवेच्या निकृष्ट कामामुळे जवळपास एकशे पन्नास निष्पाप लोकांचा बळी गेला, तर तीनशेहून अधिक लोक जखमी अवस्थेत असल्याने संतप्त नागरिकांनी काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर झहिराबाद महामार्गावर पत्रकार परिषद घेऊन संबंधित गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकून त्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी नैतिकतेच्या आधारावर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. औराद शहाजानी, माकणीथोर, शिरशी हगरगा, हलगरा, अन्सरवाडापाटी, लांबोटा, निटूर, ताजपूर, शेनमुगाव, मसलगा गौर, गवठापाटी ते पानचिंचोलीपर्यंत महामार्गावर भेगाच भेगा पडल्या आहेत. अशा प्रकारे जनतेचे बळी घेणाऱ्या गुत्तेदाराला शासन व प्रशासन पाठीमागे का टाकण्याचे काम का करतंय, हा मूळ प्रश्न उपस्थित होत आहे. जोपर्यंत गुत्तेदाराला काळ्या यादीत घालून स्थानिक लोकप्रतिनिधी राजीनामा देत नाही तोपर्यंत लातूर झहिराबाद महामार्गावर असलेल्या गावोगावी परिक्रमा यात्रा काढून मोठे जन आंदोलन उभे करण्यात येईल असा इशारा पत्रकार परिषदेत देण्यात आला. यावेळी विजयकुमार पाटील, अजित नाईकवाडे, संजय बिराजदार, सुधाकर पाटील, दिनकर नाना निटोरे, रमेश मोगरगे, गंगाधर चव्हाण, बालाजी भुरे, माधव कांबळे, नारायण सोमवंशी, मदन बिरादार, मुजीब सौदागर, शंकर महाराज, शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी रास्ता रोको व पत्रकार परिषदेत उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम झारेकर.
लातूर झहिराबाद हायवेवरती आपण आंदोलन करताय. अ, हा जो रस्ता आहे सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात आहे आणि आता तो मृत्यूचा सापळा अ, बनत आहे. नेमकं आपण इथं रस्ता अडवलेला आहे, काय कारण आहे?
आम्ही रस्ता अडवला नाही, आम्ही पत्रकार परिषद घेतोय. डोळ्यात झणझणीत अंजन जावं म्हणून सरकारच्या दीड वर्ष झालं ह्या हायवेला साधारणतः दीडशे पेक्षा अधिक लोक या हायवेवरल्या अपघातात आमच्या निलंगा, देवणी, शिरानपाळ परिसरातले दगावलेत. शेकडो लोक जखमी झाले, कायमचे जायबंदी झाले, डोक्याला मार लागलाय, कुणाची बुद्धी भ्रमित झाली आहे, कुणाचा डोळा गेलाय, कुणाचा कान गेलाय, कुणाचा हात गेलाय, कुणाचा पाय गेलाय. शेकडो लोक मेलेत. शेतकऱ्याला माव्याचा तर नाहीच, पण असला निकृष्ट हायवे मृत्यूचा सापळा बनलाय. सकाळी जर लेकरू घराच्या बाहेर गेला असेल लातूरला किंवा निलंग्याला जाण्यासाठी तर परत घरला येईल ह्याची गॅरंटी कुठल्याही मायबापाला नाही, कुठल्या बायका लेकराला नाही की आपला बाप घरी वापस येईल म्हणून.
अशी परिस्थिती आहे. म्हणून ह्या आणि का दुरुस्ती होत नाही? दीड दीड वर्षात एकदा सुद्धा दुरुस्ती झाली नाही. एवढे लोक मरून सुद्धा शासन उघड्या डोळ्यानं बघतंय. म्हणून शासनाच्या डोळ्यात झणझणीत आनंद आनंद घालण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. आम्ही इथून घोषित करतोय की परवापासनं पान चिंचोली ते औराद शहाजानी जशी गोदा परिक-, परिक्रमा, नर्मदा परिक्रमा होती, तशी जहिराबाद लातूर हायवे परिक्रमा करून मैताच्या जखमीच्या घरी भेट देऊन हजारो शेतकऱ्याच्या आणि क-, रहिवाशाच्या सह्याचं निवेदन देऊन या हायवेचा गुत्तेदाराला ब्लॅकलिस्ट करावं, त्यांच्याकडून अर्थपूर्ण संबंध करून इथं भ्रष्टाचार करणाऱ्या ही निकृष्ट हायवे होण्यास जबाबदार असणाऱ्या आमदारांनी राजीनामा द्यावा आणि हे स-, रस्ता तात्काळ दुरुस्त करून लोकांच्या मृत्यूशी चालू असलेला हा जीवघेणा जो खेळ आहे जीवाशी, तो तात्काळ बंद करावा, या मागणीसाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली.
आपण म्हणताय की गुत्तेदाराला ब्लॅकलिस्ट करावं, त्याचं अ, जे अ, प्रमाणपत्र आहे ते रजिस्ट्रेशन कॅन्सल करावं, परंतु माननीय नितीन गडकरीजींनी त्यांनाच ॲप्रिशिएशन केलेलं आहे, उत्कृष्ट गुत्तेदार म्हणून त्यांना पत्रसुद्धा दिलेलं आहे अगोदर.
आता ती क-, दुर्दैव आहे जनतेचं, दीडशे लोक मारणाऱ्या आणि शेकडो लोकांना जखमी करणाऱ्या, कायमचा अपंग करणाऱ्या माणसाला जर आदर्श म्हणून गडकरी साहेब देत असतील तर त्यांनी आणि त्यांचा देव भला बाबा. आमचे भाऊबंद मेल्यात आम्हाला सोसना.
आपली मागणी काय असणार आहे मग शेवटची?
गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकणे, ही रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करणे, शेतकऱ्यांचा राहिलेला मावेजा देणे आणि या सगळ्या मृत्यूची, या मरणाची, दीडशे लोकांच्या बळीची आणि शेकडो लोकांच्या जखमी होण्याची, जा-, कायम जायबंदी होण्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून हे हायवे निकृष्ट होण्यास जे अर्थपूर्ण जिम्मेदार आहेत त्या आमदारांनी राजीनामा द्यावा, एवढीच आमची मागणी.